तर नमस्कार मंडळी, आपलं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये स्वागत असा. तर आज आपण धाग्याने आपली कुर्ली जी असा म्हणजे खेकडो जो असा बघा, तू बघू शकतास जिम बोलवा. तर तेका आपण आज बांधूची टेक्निक एक शिकतलो, एक पद्धत आपली आज पूर्ण करूया बांधूची.
प्रोटीन
तर खास व्हिडिओ एक टाकते, कारण माका एक म्हणजे आपल्या सबस्क्रायबरने सांगल्यान की व्हिडिओ एक कर म्हणून बांधूचो, म्हणजे काही काही लोकांका समजत नाही कसे बांधूचे आणि वगैरे ते. तर ही जुनी पद्धत आहे, म्हणजे आता तरी सध्या वर्ष झालं असतं अधिकच, बरेच जणांकडे मी बघलोय की हे पद्धतीत बांधतात. तर आपण मग आता तुमका दाखवतो कशी बांधूची ती. ती खेकडू धरती ही बघू शकतास, खेकडू एक पायाखाली पकडूचो आपणा, कारण कसं तो हलता नाही म्हणून. त्याका मागच्या साईडसून म्हणजे त्याचे जे हे डेंगे असत बघू शकतास तुम्ही, हे डेंग्याच्या खालून घेऊची आहे तुमका एक लेंथ आपली जी रशी आहे ती, ही बघा अशी बघू शकतास तुम्ही. खालून घेतलास ना की ह्या आपल्या अंदाजान घेऊचा सूत या साईडचा, आणि ह्या साईडच्या आपण सूत त्याच्या डेंग्यावरती ठेवून म्हणजे तिचं नांगी आहे त्याच्यावरती ठेवून पाय द्यायचो, कारण ह्यो डेंगो मग अजिबात हलाचो नाही. नाहीतर कसं होता, हे डेंग्यावरती पाय नाही ठेवलास आणि जर त्याका बांधूक गेलास म्हणजे हे डेंगे पकडून गेला तर ह्यो डेंगो तिकडे येऊन पकडतो तो. त्याच्यासाठी आपण आपली सेफ्टी स्वतःच करूची आहे. आणि दुसरी गोष्ट, एका अशी वरून घेऊची आहे बघा, वरून अशी घेतलात ना की ह्या हाताच्या खालून म्हणजे ह्या त्याच्या डेंग्याच्या खालून हे बघा अशी अशी घेऊची आहे. असो एक फेरो इलो ना पूर्ण की हे त्याची जी ही असा धारा असा त्या धारेत अटक बसतली, त्याच्यासाठी नांगी खाली दाबूची आहे आणि नांगीच्या आतमधूनच बघू शकता अशी बघा अशी घेऊची आहे. एक दोन तीन ते चार स्टार पर्यंत तुम्ही घेऊ शकता, त्याच्यावरती जर घेतला तर लवकर सुटतली रशी. त्याच्यामुळे आपल्या घट मजबूत येऊ म्हणून तेवढी धरून आपण दाबून धरायचं, म्हणजे जेणेकरून सूत जाऊ नको मागे म्हणून. आणि ह्या डेंग्याक नंतर सोडायचा, त्याका पकडायचा, सेम तशीच करूची आपण ही पण या याच्या खालून घ्यायचं डेंग्याच्या, या बघू शकता डेंग्याच्या खालून घेतलंय. आणि ही मागून ना आपणाक इथे वडूची आहे पहिली, वडलास की टाईट इलो बसलो डेंगो, आणि नंतर ही नांगी खाली दाबून या स्टारमध्ये आपल्याला घेऊची आहे. साधी सोपी पद्धत हा. त्याच्यासाठी लोकरचा सूत म्हणजे जा कडक सूत असा ना ता घेऊ शकतास तुम्ही, किंवा रशीने वगैरे पण बांधू शकतास. आता आमका हेनी बरा पडता बांधूक, त्याच्यामुळे आम्ही हे घेतलं, लगेच हे होत नाही. जास्ती करून असं जरा थिकनेसवाला घ्यावा, नाही तर कसं सुवाकान ही गाठ आपली सुटा शकता बांधतो, त्याच्यामुळे मग कुर्ली रीलच होतली, आपण कशी पण पकडू शकतो तिका बिंदास, फक्त हया देता नाही, हया दिलास काय संपलो विषय.
कुर्ली.
आपल्याकडे खेकडे आज मोफत भरपूर आपण खेकडे पकडलो, तुमका डायरेक्टली आता बांधून दाखवतोय सॅम्पल, अजून एक दाखवते बांधून. लपले होत इलो रे, चाळवलोच तेंका. आता तुमका दुसरे आणि एक बांधून दाखवते फास्ट मध्ये, आता एक बघूया आणि डायरेक्टली मग बांधलंय का तुमका दाखवते कसे दिसतात वगैरे ते बांधल्याच्या नंतर.
कैची घेऊया. जिमवाली एक तकडी गेली रे,
जिमवाली ना छोटी होती का?
छोटी होती
काय माहित नाही, ही जिमवाली वाटत.
ही बघ एक जिमवाली आहे,
प्रोटीन प्रोटीन मस्त खाल्लं ना.
High protein.
महागडा प्रोटीन. काही पडत का गेल्या भाऊ.
हे आपल्या खाडीतले खेकडे असत. हे बघा, ह्याच्या पायाच्या खालून घेऊच्या मागच्या. ते जर पाय नसलेच ना जर, तर मग आपल्या हे बघा हे तीन पाय भेटतात, त्या तीन पायांपैकी कुठचं पण एक पाय चॉईस करूचो मग. ह्यात ह्यो पाय जर नसलो, एका जर अटक नाही बसत तर त्याच्या पुढच्या पायात घ्यायची रशी, सेम तीच ह्या टेक्निक. हे बघा, अशी डेंग्याच्या वर ठेवलं आणि ह्या डेंग्याच्या खालून घेऊची आहे फक्त नांगीच्या. हे बघा, आणि वडूची आपला वडलो की त्याच्या जाग्यावर बसलो डेंगू जाऊन. हे बघा, साधी सोपी पद्धत. अजून पण जर कळलं नसतात तर माका कमेंट करून सांगा, मी घरी जाऊन त्याचो व्यवस्थित आणि एकदा व्हिडिओ बनवेन आणि परत टाकीन. ओके, दोन गाठी मारायचे सेफ्टीसाठी, आणि होई तर एक तिसरी गाठ पण तुम्ही मारू शकता. गाठी किती पण मारा, तसं काय विषय नाही. हे बघा, एका लाल खेकडे बोलतात, आपल्या खाडीचे खेकडे. हिरवे खेकडे येतात ते महाग असतात, साधारण एक किलो चौदाशे रुपये असतात. पटकन बांधून घेते, डायरेक्टली तुमका दाखवते नंतर बांधून झाल्यावरती. बांधून झालेले असतात आपले. आता किती बांधले ते तुमका दाखवतोय, बघू शकतास. ये देखो, ये देखो, बडा वाला साईज आहे, बडा वाला साईज आहे. मोफत दोन झाले, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, बिग साईज आहे,
होय. Protein boy.
नऊ, जिमवाले, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, बाहेर पडली, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि परफेक्ट वीस रे.
वीस पीस.
वीस पीस आपण टोटल आता बांधले आहेत. बिग साईज पीस, एक नंबर पीस बघू शकतास. पीस वीस पीस
तर कसे पीस हे आपल्या खाडीमध्ये भेटलेले.
तेव्हा एक पीस असत टोटली. तर मग असेच नवनवीन व्हिडिओ तुमका डेली बघूक भेटतले, त्यासाठी नवीन चॅनल आपल्या सबस्क्राईब करा नक्कीच आणि आपल्याला सपोर्ट करा, जेणेकरून आपण अशी नवनवीन व्हिडिओ बघू शकतो. बघला असाल तर मग चला नेक्स्ट व्हिडिओ भेटते तुमका, तोपर्यंत टाटा बाय बाय.